अकोल्यात शिंदे गटाच्या शिवसेनेने आज आक्रमक भूमिका घेत तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. निराधार, विधवा, दिव्यांग आणि श्रावणबाळ योजनांच्या लाभार्थ्यांना गेल्या वर्षभरापासून पगार न मिळाल्याने महिलांसह नागरिकांचा संताप फुटला आहे. अकोल्यात EknathShinde यांच्या नेतृत्वाखाली ShivSena पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून शासनाच्या विविध समाज कल्याण योजनांचा लाभ घेणाऱ्या निराधार, विधवा, दिव्यांग आणि श्रावणबाळ योजनांच्या लाभार्थ्यांना त्यांच्या मासिक मानधनाचा पगार मिळत नसल्याने आज शिवसेनेने तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन छेडलं. अश्विन नवले यांच्या नेतृत्वात जिल्हा ShivSena पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने महिला तहसील कार्यालयात एकत्र जमल्या. गेल्या तासाभरापासून सुरू असलेल्या या आंदोलनात महिलांचा आक्रोश आणि असंतोष स्पष्टपणे दिसून येतोय. वर्षभर झालं पण पगार नाही अशी हाक देत या महिलांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली. शासनाकडून मंजुरी असूनही निधी न मिळाल्याचा आरोप करत शिवसेनेने यावेळी प्रशासनावर थेट निशाणा साधला आहे. आंदोलनकर्त्यांनी ठाम भूमिका घेतली असून प्रश्न निकाली न निघाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान तहसील प्रशासनाने आंदोलनकर्त्यांशी चर्चा सुरू केली असून प्रलंबित निधी तातडीने मिळवण्यासाठी पुढाकार घेण्याचं आश्वासन दिलं असल्याचं कळतं.
जावळे साहेब, खेडकर साहेब एक नंबरचे घुसखाऊ अधिकारी आहे. वर्ग दोनच्या जमिनीसाठी पैसे मागतात, पैसे नाही दिले तर खोटे आदेश देतात. एटीएम जावळे साहेब एक नंबरचे बोगस अधिकारी आहे. चूक दुरुस्त्या करतात आणि कोर्टामध्ये पाठवतात. विनाकारण पक्ष कार्यालय विनाकारण तकलीफ देतात. माझं क्षेत्रफळ चालू असल्यामुळे मला न्याय अन्याय करून आले. तलाठी, मंडळ अधिकारी, पुरे एटीएम हे पुरा बोगस आहे. पैसे माग- पैशाच्या मागण्या करतात, नाही दिले तर आदेश खारिज करतात. आज माझा आदेश आलेला आहे आणि तो आदेश एक नंबरचा खोटा आहे. त्या पैसे दिले नाही म्हणून त्याचा खोटा आदेश दिलेला आहे मला. हा आदेश.
ह्या लोकांचं वय झालं, या लोकांना पैसे नाही, हे तहसीलवर चक्कर मारली, कोणी म्हणते मोबाईल नाही. अरे तुम्ही एक वेळा त्यांना सांगा ना व्यवस्थित. तुमचा कर्मचारी बोलायला तयार नाही, तुमचा कर्मचारी व्यवस्थित सांगत नाही, या लोकांना ऐकू येत नाही. आम्हाच्या सारख्याला चार वेळा कल्ला करून सांगा लागते. तुमच्या कर्मचारी एक वेळा सांगतात घेशील तर घे, पैसे नको घेऊ, त्यांचं व्यवस्थित आहे, ते एसीत बसून राहिले, पंख्याखाली बसतात, त्यांना सगळ्या सुविधा आहेत. हे आमच्या मायबापाचं काय ते सांगा ना. आम्ही यांचे पैसे घेतल्याशिवाय इथून जाणार नाही, इथंच थांबू आम्ही.